दिसतो आपल्याला शिवरत्न वीर शिवा काशीद.
हां.
हा जो पुतळा आहे ना, हा पुतळा 1996 मध्ये उभा केला गेला, अनावरण केलं गेलं.
हां. अच्छा, अच्छा.
जे कोल्हापूरचे आपले रवींद्र मिस्त्री यांनी तो बनवला आणि तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर त्यांच्या हस्ते तो अनावरण केलेला आहे.
हां. हां. हं.
त्यांच्या डोक्यावर मावळ्याची टोपी आहे, जिरे टोप असते तर राजे छत्रपती शिवाजी दिसले असते. त्याच्या हातामध्ये जे हातार आहे, असं म्हटलं जातं की त्याला इटा म्हणतात, इटा.
हं.
जे असं 40 फुटावर उभारलेल्या व्यक्तीवर फेकून मारून परत ते ओढलं जातं.
ओढलं जाऊ शकते ते दोरी त्याला पाठीमागं.
कारण त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटाला दोरी बांधलेली दिसते.
दोरी बांधलेली असते.
ती दोरी जी आहे ना 16 हात लांब असते.
हां.
म्हणजे आपला हात साधारणतः 1.5 फुटाच असतो.
हं.
16 1.5 24 ते 25 फूट लांब आणि त्याच्या पुढे दोन्ही हातामध्ये काठी दिसते आपल्याला 10 फुटाची आणि ते नक्षीकामच्या पुढच्या बाजूला तीक्ष्ण हत्यार दिसतं, ते एक 5 फुटाचं.
तीक्ष्ण हत्यार.
म्हणजे असं 40 फुटावर उभारलेल्या व्यक्तीवर फेकून मारायचं असं आणि परत ओढायचं.
5 फुटाचं. हं. ओढायचं.
तर आपण किल्ल्याची ही संरक्षण भिंत तटबंदी दिसते आपल्याला, ही संपूर्ण पूर्व दिशेची तटबंदी.
हां, हां.
समोर तो टॉवर दिसतो ना, त्या टॉवरपर्यंत ही पश्चिम पूर्व दिशेची तटबंदी जवळजवळ 3 किलोमीटरची तटबंदी आहे पूर्व दिशेला.
हो, हो, हो. अच्छा. अच्छा.
दक्षिणेच्या बाजूला 1.5 किलोमीटर आहे आणि पश्चिमेच्या बाजूला 1.5 किलोमीटर आणि उत्तर दिशेला 2 किलोमीटर, अशा 8 किलोमीटर परिसराचा हा डोंगरी किल्ला आहे.
हां. हं. 2 हां.
तर ह्या किल्ल्याचं जे चारी बाजूच्या तटबंदीचं बांधकाम 900 वर्षापूर्वीचं आहे.
हं. अच्छा.
शिलेहार वंशज राजा भोज नृसिंह असं त्यांचं नाव.
हं.
जे मध्य प्रदेशमध्ये भोपाळ गाव आहे त्या गावचे रहिवासी. त्यांच्या राजवटीमध्ये तटबंदीचं बांधकाम पूर्णता झाली. त्यावेळेला पहिलं नाव पन्नगालय दिलं गेलं. पन्नगालय याचा अर्थ असा आहे नाग जमातीचे लोक, म्हणजे नागवंशी लोकांचं या डोंगरावर वास्तव्य, त्यामुळे दिलेलं ते पहिलं नाव.
नाव.
पण जशी हुकूमत बदलत गेली, राजवट बदलत गेली, नावं बदललेली आहेत. देवगिरीचे यादव यांच्या राजवटीत नाव बदललं, ह्याला दिलेलं दुसरं नाव ब्रह्मगिरी.
हं.
त्यानंतर बहामनी मलिक आला, ज्याचं नाव होतं हसन बहामनी मलिक, हा तुर्की मुस्लिम.
हं.
पण ज्यावेळेला ते राजा बनले त्यावेळेला त्यांनी आपलं नाव बदलत असताना गंगू ब्राह्मण त्यांचं नाव आपल्या नावाला जोडलं.
हं.
का तसंच केलं त्यांनी? तर लहानपणी त्या बालकाचं भविष्य वर्तवलं होतं गंगू ब्राह्मणांनी की तू एक बलाढ्य राजा बनशील.
हं.
आणि ज्या वेळेला ते राजा बनले म्हणजे त्यांची भविष्यवाणी खरी ठरली ना, त्यावेळेला एक वडीलधारी व्यक्ती समजून त्यांचं नाव आपल्या नावाला जोडलं.
हं, हं, हं. अ
विजापूरचा पहिला आदिलशाह युसुफ आदिलशाह, त्यांच्याकडे हा गडकोट 1467च्या दरम्यान आला. आणि ह्या गडावर आदिलशहाची हुकूमत जी सुरू झाली ती हुकूमत म्हणजे जोपर्यंत राजे छत्रपती शिवाजी हा गड जिंकत नाहीत, म्हणजे 1659, म्हणजे 192 वर्षे, म्हणजे जवळजवळ 200 वर्षे.
तोपर्यंत. 59. हं. 200 वर्ष.
त्या 200 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांचे 7 खानदान, 7 जनरेशन आलं आणि त्यांनी किल्ल्यामध्ये आपापल्या परीनं आपलं नाव ह्या गडावर राहावं या दृष्टिकोनातून तुर्की लोकांच्या देखरेखीखाली इमारती उभ्या केल्या गेल्या.
हां. हं. हं.
त्यावेळेला किल्ल्याचं परत नाव बदलत गेलं.
हं.
<coughs> दिलेलं तिसरं नाव शहानबी दुर्ग.
हं.
आणि राजे छत्रपती शिवाजी यांनी ज्यावेळेला दुसऱ्यांदा किल्ला जिंकला, म्हणजे 6 मार्च 1673ला हा गडकोट फक्त 60 मावळ्यांनीशी जिंकून दिला, तो कोंडाजी फर्जंद यांनी.
कोंडाजी फर्जंद.
कोणतीही रक्तसांडणी न करता, म्हणजे युद्ध न करता हा गड जिंकला गेला.
न करता.
त्यावेळेला ह्या गडकोटाला जे दिलं गेलेलं नाव ते आज अखेर कायम आहे आणि भविष्यात तेच राहणार, कारण ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेलं नाव आहे पन्हाळगड, हे त्यांनी दिलेलं नाव आहे.
तेच ना. दिलेलं ना.
तर अशा ह्या गडकोटाची उंची समुद्रसपाटीपासून पाहिलं तर 3127 फूट, म्हणजे आत्ता आपण 953 मीटर उंचवट्यावर आहोत, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर.
अच्छा. हं.
एवढ्या उंचवट्यावर बॉर्डर जी आहे ना 8 किलोमीटरची तटबंदी, त्याच्या आतमध्ये जमीन 400 एकर आहे, एक्झॅक्ट 392 एकर आहे, म्हणजे 400 एकर जरा.
हं. हं. अच्छा. हं, हं.
तर 400 एकर जमिनीच्या आतमध्ये मुबलकता पाण्याची नगर परिषदेला नोंद आहे, जवळजवळ 100च्या आसपास विहिरीची नोंद आहे.
हं. हं.
2 तलाव आहेत मोठे, या समोर एक तलाव आहे आणि वरती एक तलाव आहे, म्हणजे त्याला सोमेश्वर तलाव म्हटलं जातं आणि खिजर ए हाऊस म्हटलं जातं.
अच्छा. अच्छा. हां, हां. हां. अच्छा. अच्छा.
तर ते 2 तलाव आहेत. म्हणजे किल्ल्यामध्ये मुबलकता पाण्याची ही भगवंताची देण, परमेश्वराची देण आहे.
हं.
या किल्ल्याच्या आतमध्ये आज 3,500 ते 4,000 लोक वस्ती आहे.
अच्छा.
पन्हाळा तालुका असून तालुका प्लेस म्हणजे शासकीय सर्व कार्यालय आले तहसील आल्यामुळे, कारण छत्रपती शिवाजीराजांची 1673 नंतर दक्षिणेची राजधानी घोषित केली त्यांनी, म्हणजे दक्षिणेचा राज्यकारभार इथून पाहिला जात होता.
प्लेस. हं. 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 हं.
त्यानंतर ताराराणी, छत्रपती शिवाजीराजांची धाकटी सून, राजाराम महाराजांची रणरागिणी महाराणी ताराराणी, त्यांच्याकडे हा गडकोट 1702 मध्ये आला आणि 1708 मध्ये 2 गाद्या निर्माण झाल्या.
हं. पत्नी. हं. ताराराणी.
साताऱ्याची गादी संभाजीराजांचा मुलगा शाहू त्यांच्याकडे गेली आणि आपली कोल्हापूरची गादी ताराराणींच्याकडे.
ताराराणींकडे.
मग त्यावेळेला करवीरची राजधानी बनली गेली पन्हाळगड. त्यानंतर ब्रिटिश लोक आले, ब्रिटिशांनी आपलं ऑफिस निर्माण केलं आणि त्या ऑफिसमध्येच, त्या इमारतीमध्येच आज आपलं तहसील आलं आणि तहसील आल्यामुळे सगळे शासकीय कार्यालय आले.
हं.
तर ह्या गडाच्या आता आपण पूर्व दिशेने पश्चिमेच्या बाजूला जायचं आहे आपल्याला.
हं. जायचंय.
आपण आता गाडी घेऊ, पुढे जाऊया.
हो, हो. चालतंय. किल्ल्याची सुरुवात तर झाली आहे आपली. आणखी पण बऱ्याचशा काही धान्य कोठार असतील किंवा मग आणखी अजून 3 दरवाजे लागणार आपल्याला. खूप साऱ्या गोष्टी लागणार आहे. सर्व गोष्टी आता आपल्याला बघायच्या. आता हे तटबंदीबद्दल सांगितलं ना आताच गाईड दादांनी, तर जे विजयदुर्ग आहे, विजयदुर्गाचं पण जे 5 एकरातलं जुनं बांधकाम आहे ना, तर ते विजयदुर्गावरचं पण जे बांधकाम आहे का ते पण शिलाहार भोजराजांच्याच काळातलं आहे. चला, हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.